नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. खरं तर येणाऱ्या काही दिवसामध्ये देगलूर बिलोली विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्याच अनुषंगानं अनेक इच्छुक उमेदवार आपापल्या जय्यत तयारीला लागलेले आहेत. तसंच जनतेमध्येही आता ही खदखद वाढताना दिसते की नेमकं कसा आपला आमदार असायला हवा, विधानसभेचं प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती कसा असावा, या अनुषंगाने सुद्धा चर्चा रंगताना दिसत आहेत. आणि या संदर्भामध्ये देगलूरचा गेल्या अनेक वर्षापासून विकास झालेला नाही असं मत सामान्य जनतेकडून एक मतदार म्हणून, एक नागरिक म्हणून मांडण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत हनुमंत पंदिलवार. खरं तर आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत.
मी हनुमंत कामाजी पंदिलवार, देगलूर येथील रहिवासी आहे सर. देगलूर शहरांच्या विकासासंदर्भात मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे म्हणून आम्हाला असं वाटते, खद वाटते देगलूर शहराचा विकास झाला नाही म्हणून.
बघा, आपण असं म्हणता की देगलूर शहराचा विकास झाला नाही, तर मग असे कोणते प्रश्न तुम्हाला भेडसावत आहेत की खरंच ते प्रश्न निकाली लागले पाहिजे, त्या प्रश्नाचं जे उत्तर मिळायला पाहिजे होतं, गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी ज्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्यांनी अशा कोणत्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं असं वाटतं?
देगलूर शहरामध्ये आज निजामकालीन रेल्वे लाईन झालेले होत असेल. त्या रेल्वे लाईन्सच्या संदर्भात आज महाराष्ट्र शासनाकडून का जे काही झालेले पूर्वीचे आमदार होते त्यांनी पाठपुरावा न केल्यामुळं आज देगलूर शहराला रेल्वे लाईन न भेटल्यामुळं देगलूर शहरांची खत वाढते सर.
आणि त्याचबरोबर इतर प्रश्न कोणते आहेत की जे तुम्हाला वाटतं की हे महत्त्वाचे आहेत?
आज देगलूर शहर नांदेड जिल्ह्यामधला दुसरा क्रमांकाचा शहर आहे साहेब. देगलूर शहरामध्ये मेडिकल कॉलेजसारखे शैक्षणिक क्षेत्र नसल्यामुळं आज देगलूर शहरातल्या विद्यार्थ्यांना नांदेड, पुणे, मुंबई येथे जाऊन त्यांचे शैक्षणिक दर्जा उंचवण्यासाठी त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकाकडून लाखो रुपये खर्च करून सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्या विद्यार्थीकडून त्या वडिलांची वेळेवर लक्ष असते नसते, गैरसोय होते म्हणून त्यामुळं त्यांना परिस्थितीप्रमाणे तिथे ठेवा लागलेले साहेब. हेच जर आपल्या देगलूर शहरामध्ये मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, एक शैक्षणिक क्षेत्र चांगल्या दर्जाचे जर राहिला असता तर त्या विद्यार्थ्यांना आमच्यासारखं एक सामाजिक गरीब कुटुंबाच्या लोकांना बाहेर मुलांना मुलींना ठेवण्याची वेळ आली नसती साहेब.
त्याचबरोबर आपण असं म्हणता की सध्या अनेकांनी दुर्लक्ष केलं, तर मग आता तुम्हाला असं वाटतं की देगलूर शहराचाच तुम्ही आमदाराची मागणी करताय की देगलूर शहरातला एखादा प्रतिनिधी असावा, असं नेमकं का बरं?
हो.
देगलूर शहर असं एक भौगोलिक इतिहास आहे साहेब. देगलूर शहरांचा संतांची भूमी आहे देगलूर शहर. देगलूर शहरामध्ये सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा आणि सर्व समाजाच्या घटकांना घेऊन चालणारा असा एक धडधडीचे जर कार्यकर्ते जर दिला तर येणाऱ्या विधानसभेमध्ये देगलूर शहरांचा जर उमेदवार राहिला तर सर्व देगलूर शहरांची असं परिस्थितीप्रमाणे विकास करण्याची त्यांच्यात कुवत असते साहेब.
यापूर्वीही आपल्या देगलूर तालुक्यातील अनेकांनी प्रतिनिधित्व केलं, मग आपण देगलूर शहराचाच असा का हट्टाहास धरता?
हट्टास या कारणामुळे धरतो साहेब, मागच्या अनेक वर्षापासून देगलूर शहरामध्ये विधानसभेचे निवडणूक झालेले आहेत, झालेत, आमदार झालेत, खासदार झालेत, परंतु आज रोजी देगलूर शहरांची जे दणदणीत व्यवस्था आहे त्यामुळे आज रोजी आमच्यासारख्या युवकांना असं वाटते की या देगलूर शहरातलाच एक दमदार कार्यकर्ता येणाऱ्या विधानसभेमध्ये सर्व मित्र पक्षाकडून का होईना देगलूर शहरांचा जर कार्यकर्त्यांना संधी दिला तर तो त्यांनी धडपडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांनी विकास करण्यास काय हरकत नाही साहेब.
असा तुम्हाला असे कोणते कार्यकर्ते वाटतात की खरंच ते रिंगणामध्ये उतरलेले आहेत किंवा इच्छुक म्हणून आहेत, असं कोणाकडे तुम्ही पाहता की असे?
आज देगलूर शहरामध्ये SC रिझर्वेशनसाठी सुटलेलं आपलं मतदारसंघ आहे साहेब. देगलूर शहरामध्ये भरपूर असं कार्यकर्त्यांची फळी निर्माण झालेली आहे. तर आज रोजी देगलूर शहरामध्ये आमचे शत्रुघ्न दादा वाघमारे साहेब आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये जर त्यांनी पक्षाकडे तिकीट मागत असतील तर पक्षाने चौकुशीने त्यांना संधी देऊन त्यांच्यावर एकदा विश्वास टाकून देगलूर शहरांचा विकासात त्यांचा विचार करण्यात यावा साहेब.
त्यांनाच नेमकं का द्यावं, नेमकं दुसरे अनेकही आहेत तर त्यांनाच नेमकं कशासाठी द्यावं असं तुम्हाला वाटतं?
साहेब, ते त्या व्यक्तींचा असं विचारधारा आहे, सर्व समाज घटकांना धरून चालणारा व्यक्ती आहे साहेब. आज रोजी त्यांनी जो काही विचारधारेनुसार चालतात त्या देगलूर शहरांच्या भविष्याचा विचार करून त्या व्यक्तींना जर पक्षांना संधी दिलं तर मतदारसंघाचा कायापलट करण्याची कुवत त्यांच्यात आहे साहेब.
खरं तर निवडणुका लढवणं हे अतिशय जिकरीचं काम असतं, पण या अनुषंगानं तुम्ही एक सामान्य एक मतदार म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून आहात, तर त्यांच्यासाठी तुम्ही नेमकं काय करू शकाल?
हो, मी भोई समाजाचा एक तालुका अध्यक्ष या नात्याने मी बोलू इच्छित आहे साहेब तुम्हाला. आमच्या भोई समाजाचे या मतदारसंघामध्ये 15 ते 20 हजार मतदान आहे.
तर सर्व त्यांनी वेळोवेळी अडीअडचणीच्या काळामध्ये भोई समाजांना घेऊन चालणारा असा विशेष त्यांचा कौतुक करण्यासारखं बाब आहे. कुठल्याही अडचणीमध्ये आमच्या समाजाला पाठिंबा देतील. भोई समाजांच्या विचारधारानुसार, इतर समाजांच्या विचारानुसार तो व्यक्ती कार्यकर्ता म्हणून देगलूर शहरांचा विकास करण्यास सक्षम आहे. म्हणून मी अशी विनंती करतो पक्षाकडे, मित्र पक्षाकडे, देगलूर शहरातला एक मतदार या नात्याने तो कार्यकर्ता चांगला आहे, पक्षाने एकदा संधी देण्यात यावा. संधीचं सोनं करण्याचा जबाबदारी त्यांच्यावर आहे. या देगलूर शहरांचा जो काही विकास खोळंबला आहे तो विकास पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांच्यात निर्माण होते साहेब. आज रोजी देगलूर शहरामध्ये रेल्वे लाईन आलेले नाही, मेडिकल कॉलेज आलेले नाही, ॲग्रिकल्चर कॉलेज उच्च दर्जाचे कॉलेज नाहीत, शेतीचे विषयी काही रेंगाळे पडलेले आहेत साहेब. भोगवटदार 2 सुद्धा काही प्रकरणामध्ये पडलेले आहे. तो स्थानिक लेवलवरचा उमेदवार जर राहिला असला तर सर्व काही प्रश्न जनतेच्या हितासाठी उपस्थित करीत असतो सर.
म्हणजे जर समजा त्यांना जर संधी मिळाली तर त्यांनी आपल्या भागातील जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न निकामी लावतील आणि प्रश्नाचं निराकरण होईल असं वाटतं?
वाटते सर. कारण असं आहे की देगलूर शहरामध्ये जो काय परिस्थितीप्रमाणे समस्या निर्माण झालेल्या आहेत तो देगलूरचा एक नागरिक या नात्याने पक्षाने ज्यावेळेस संधी दिलं त्यावेळेस त्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी त्यांच्या हातात आहे सर, कुवत आहे त्यांच्यात. तर पक्षाने एकदा विश्वास टाकून देगलूर शहरातला प्रतिनिधीलाच उमेदवारी दिला तर देगलूर शहराचा कायापलट करण्याची परिस्थिती तयार होऊ शकते सर.
नक्कीच आपण आपलं मत या ठिकाणी मांडलेलं आहे आणि ते मत जनतेपर्यंतही जाते. आणि आपलं असं म्हणणं आहे की आज पण अनेक ठिकाणी संधी दिलेली आहे अनेक ठिकाण म्हणजे खेडेगावातील प्रतिनिधींना, पण आता यावेळेस प्रामुख्याने शहरातलाच प्रतिनिधी हवा असं आपली मागणी आहे. आणि गेल्या काही वर्षापासून त्या मतदारसंघाचा विकास झाला नाही असं आपलं म्हणणं आहे. एकूणच या विकासाच्यासाठी आपली भूमिका आपण मांडलेली आहे, त्याबद्दल आपण मनस्वी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. परत आपण वेगवेगळ्या माध्यमातून भेटत जाऊ. Thank you.
धन्यवाद.